नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कादंबरी. चला आज वाचूयात भाग सत्तेचाळीसावा. कृष्ण शिष्टाई असफल ठरली की कृष्णानं असफल ठरवली? एकीकडे शांतता प्रस्थापित झाली पाहिजे म्हणायचं आणि त्याचवेळी समोरच्या माणसाला संताप येईल असंही बोलायचं, यालाच का शिष्टाई म्हणायचं? शेवटी युद्ध अटळ ठरलं. दुर्योधन म्हणतो ते खरंच आहे. तो वरून आहे तेवढाच आतूनही काळा आहे. हे युद्ध अटळ ठरावं हीच त्याची ही इच्छा आहे. अंगराज, मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे. कृष्णाचे ते शब्द कर्णाच्या कानात अजूनही तसेच घुमत आहेत. काय बोलायचं असेल त्याला? कर्ण विचार करत होता. एवढं बोलून झाल्यावर त्याचा आणखी काय बोलायचं राहिलं आहे? आणि मुद्दाम कर्णाशी बोलावं असं त्याच्या मनात आहे तरी काय? की त्याला काही गुपित सांगायचं आहे? की भलतच काहीतरी सांगून कर्णाला दुर्योधनापासून दूर न्यायचं आहे? पण ते कसं शक्य आहे? कर्णाचा श्वास असेपर्यंत ते मुळीच शक्य नाही. आणि ते शक्य नाही हे न कळण्या इतका कृष्ण निश्चितच मूर्ख नाही. कर्णाला आज वारुणीची तीव्र आठवण झाली. अर्जुन वधाच्या प्रतिज्ञेची आठवण राहावी म्हणून त्याने मद्य मांस वर्ज्य केलं आहे. परंतु अर्जुन वधाची प्रतिज्ञा आठवायला ती विसरते कधी? अर्जुनाचा वध हा तर कर्णाच्या जीवित हेतू आहे आणि त्यासाठीच तो जगतो आहे. महाराजा, द्वारकेचा राजा आला आहे, दासी म्हणाली. म्हणजे कृष्ण? कर्ण गोंधळलाच. म्हणजे काल त्याने माझी भेटीची इच्छा व्यक्त केली ती मनापासूनच की काय? बाहेर रथात थांबला आहे, तुला बोलावतो आहे, दासी सांगत होती. कर्ण ताडकन उठलाच. दासीनं आणून दिलेला किरीट त्यानं घाईघाईनं डोक्यावर चढवला, उत्तरीय खांद्यावर घेतला आणि तो बाहेर आला. अश्वांचे वेग हातात घेऊन रथनिळावर बसलेला कृष्ण सुहास्य मुद्रेने त्याच्याकडेच पाहत होता. सायंकाळच्या सोनेरी प्रकाशात त्याची श्यामल मुद्रा अधिकच उजळून निघाली होती. कर्णाला काही कळेना. आताच एवढं घडूनही कृष्ण इथे कर्णाच्या दारात आणि असा हसत उभा आहे, शिवाय एकटाच, सोबत दुसरं कोणीही दिसत नाही. कर्णाच्या मनात अनेक प्रश्न उचंबळून आले. नेहमीप्रमाणे एकात एक गुंतलेले अनेक प्रश्न, ज्याचं स्वरूप कर्णालाही अनेकदा स्पष्ट झालेलं नाही.
ये महाराजा, रथाजवळ जाऊन कर्ण म्हणाला. इकडे तिकडे पाहून घेत कृष्ण म्हणाला, अंगराज, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, पण इथं नको, गंगेकाठी जाऊ. चल ये, वर ये. कृष्णाची आज्ञा होताच कर्ण मंतरलेल्या बाहुलीसारखा रथावर चढला. ओठंगून उभे असलेले अश्व संकेत मिळताच दुडक्या चालीनं धावू लागले. आज कर्णाला मातेची तीव्रतेने आठवण झाली. भक्तिभावानं साष्टांग नमस्कार करून आशीर्वाद घ्यावे असे ते पाय आता कायमचे अंतरले आहेत. आज ती असती तर श्रीकृष्ण निश्चितच वाड्यात आला असता. थोडा वेळ का होईना थांबला असता. राधा मातेचा आशीर्वाद घेऊन मगच बाहेर पडला असता. आणि ती स्वतः द्वारकेचा राजा कर्णराजाच्या वाड्यात आला म्हणून आनंदानं जणू वेडावून गेली असती. आणि बाबा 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 आनंद अतिशयानं त्यांच्या तोंडून शब्दही फुटला नसता. कर्ण म्हणाला, हे काय महाराजा, तू माझं सारथ्य करावंस एवढा भाग्यशाली मी नाही. दे ते वेग माझ्याकडे. असू दे अंगराज, अरे मी अर्जुनाचं सारथ्य करायचं मान्य केलं आहे हे तुला माहीत असेलच. तेव्हा कर्णाचं सारथ्य करतानाही मला तेवढाच आनंद होतो आहे. शिवाय तुझ्यासारख्या महारथी वीराचं सारथ्य हे माझं भाग्यच नव्हे का? गोड बोलण्यात हार जाईल तो कृष्ण कसला, पण याला एवढं काय बोलायचं असेल? कर्णाला काही कळेना. हस्तिनापूर मागे पडलं. गंगेच्या काठानं रथ पुढे जात राहिला. गंगेकाठी एका विशाल वटवृक्षाजवळ कृष्णानं रथ उभा केला. आज मला तुझ्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे कर्णा. एका विस्तीर्ण शिलाखंडावर स्थानापन्न होत कृष्णानं प्रस्तावना केली. धर्मशास्त्राचा जाणकार म्हणून तुझी ख्याती आहे. आज तुझ्याकडून मला एक धर्मनिर्णय हवा आहे. धर्मनिर्णय? धर्मशास्त्र कोळून प्यालेल्या तुझ्यासारख्या विद्वानाला मी कसला धर्मनिर्णय सांगणार यादवराज? तुला माहीत असेलच, कृष्ण पुढे म्हणाला. स्त्रीला विवाहापूर्वी होणारी संतती कानीन म्हणून ओळखली जावी आणि पुढे तिचा विवाह झाल्यावर तिचा पती हा त्या संततीचा पिता मानला जावा अशी आर्यांची पूर्वापार रीत आहे. आज ती काहीशी मागे पडली आहे ही गोष्ट खरी, पण आज कृष्ण घुटमळला. आज आज या धर्मनिर्णया वाचून कोणाच अडलं आहे का यादवराज?
हम्म तुझ्या भावांचं, कुंती पुत्र पांडवांचं अडलं आहे अंगराज. काय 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 आपण काय ऐकतो आहोत यावर कर्णाचा विश्वास बसेना. होय, आज मी तुला ते रहस्य सांगतो आहे. माझी आत्या महाप्रतापी पांडवांची आई राजमाता कुंती हिचा तू ज्येष्ठ आणि कानीन पुत्र आहेस. आर्य धर्मानुसार तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस. काय? आश्चर्यानं उघडलेला कर्णाचा जबडा अजूनही तसाच उघडा होता. गदेचा प्रहार झाल्याप्रमाणे मस्तक बधीर झालं होतं. आजवर कर्णानं थोडे का आघात सोसले आहेत, पण हा आघात आहे की सत्य, की यातही कृष्णाचा काही कुटील डाव आहे? धर्म निर्णय तुला माहित आहेच. कृष्ण पुढे बोलू लागला. कुरुराज्याचा खरा स्वामी तूच आहेस. कुंतीनं पुढं होऊन हे सांगितलं तर दुर्योधनालाही ते स्वीकारावंच लागेल. आता फक्त एकच कर, हे रहस्य पांडवांना सांगायची मला परवानगी दे. कुरुराज्याचा स्वामी होऊन सिंहासन ग्रहण कर. अंगराज, तुझी माता राजमाता कुंती तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. नको नको नको, मला कुठलीही प्रलोभनं दाखवू नकोस, ताडकन कर्ण म्हणाला. कर्णाची मनाची ती उलघाल ओळखून मनकवडा कृष्ण म्हणाला, हा धर्मनिर्णय आताच का आठवला तुला? असंच ना, असंच ना म्हणायचंय? तुझा हा राग मी अनाठाई म्हणणार नाही, पण घटनाच अशा घडत गेल्या की सत्य प्रकट करणं राजमातेलाही कधी शक्य झालं नाही. आता उशीर झालेला आहे हे खरं, पण तरीही वेळ गेलेली नाही. पुढे ठाकलेलं विनाशकारी युद्ध टाळण्याचा दुसरा मार्ग मला तरी दिसत नाही. म्हणून म्हणूनच हे नातं आठवलं असंच ना? उद्वेगानं कर्ण म्हणाला. कृष्ण शरमला. कर्णानं त्याच्या वर्मावरच बोट ठेवलं होतं. दुःखद निश्वास टाकून कर्ण म्हणाला, कदाचित तू म्हणतोस तसा असेल ही. डोळे उघडल्यावर जिला मी प्रथम पाहिलं ती माझी राधा माता आज या जगात नाही.
पण कर्णाचा एकही क्षण तिच्या आठवणी वाचून जात नाही. माझ्या मनातली तिची जागा या जगातील दुसरी कुठलीही स्त्री घेऊ शकत नाही. मला उराशी धरताच जिला पान्हा फुटला, जिनं मलमूत्र काढून माझं भरण पोषण केलं, त्या माझ्या राधा मातेला विसरून जिनं स्वतःच माझा त्याग केला त्या निर्दयी स्त्रीला मी राजमाता असली तरी आई कसा म्हणू? माझ्या राधा मातेच्या पायावर ठेवून धन्य झालेलं हे माझं मस्तक आता आता दुसऱ्या स्त्रीच्या पायावर कसं ठेवू? ज्या भीमार्जुनांनी आयुष्यभर माझा द्वेष केला, सुतपुत्र मला म्हणून हिनावलं, सूतपुत्र म्हणून मला हिणवलं, मला मला भातृवियोगाचं कधीही न विसरता येणार दुःख दिलं, त्यांना आता मी भाऊ म्हणून उराशी कवटाळू? कसं कसं? प्रेक्षण गृहात सखा दुर्योधनानं मला अंग देशाचा राजा घोषित केलं तेव्हा तेव्हा भीम काय म्हणाला होता हे तुला माहित नसेल कृष्णा. पण स्वयंवर प्रसंगी द्रौपदीनं माझा अपमान केला तेव्हा तर तूही उपस्थित होतास. आणि आणि आता तू हे सांगतो आहेस, एवढा सगळा इतिहास घडल्यावर हे कसं शक्य आहे? अर्जुनानं माझ्या वधाची प्रतिज्ञा केली आहे, तशी मीही त्याच्या वधाची प्रतिज्ञा केली आहे. माता, पिता, बंधू यांना कसा दूर लोटू? मित्र दुर्योधनाला काय सांगू? माझ्या संग्राम जिताचं नाव घेत जिनं प्राण सोडला त्या त्या राधा मातेच कोणत्या शब्दात तर्पण करू? ज्या राजमाता गांधारीनं मला आईची माया दिली तिला कोणत्या तोंडानं आशीर्वाद मागायला जाऊ? आता निर्वाणीच्या घडीला कर्णानंही दुर्योधनाच्या खांद्याला खांदा भिडवून लढाईत उतरावं असं तिला वाटत नसेल का? आणि तिला तसं वाटलं तर ती अपेक्षा चुकीची म्हणता येईल का? कर्ण हा राजमातेचा आणखी एक पुत्र आहे कृष्णा. दुर्योधना इतकीच ममता मला आणि माझ्या पुत्रांना राजमातेकडून मिळाली आहे हे मी कसं विसरू? आज तू मला धर्म निर्णय विचारतो आहेस, पण हाच धर्मनिर्णय तू कुंतीला का विचारला नाहीस? मी तिचा कानीन पुत्र होतो तर तिनं माझा त्याग का केला? सांग कृष्णा, माझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेल्या त्या पांडवांच्या मातेला तू हा धर्मनिर्णय का विचारला नाहीस?
कृष्ण निरुत्तर झाला. त्याला समर्पक उत्तर देता येईना. आर्यांची ती पूर्वापार रीत अलीकडे काहीशी मागे पडली आहे ही खरी. लोकनिंदेच्या भयानं कदाचित. कृष्ण समर्थन करू लागला. तेव्हा लोकनिंदेच्या भयानं हे घडलं म्हणतोस आणि आज लोक स्तुतिसुमन उधळतील असं वाटतं का? शिवाय माझी दुष्कीर्ती होईल त्याचं काय? ज्यावेळी कर्णाला कोणीही नव्हतं त्यावेळी फक्त दुर्योधन त्याच्या पाठीशी उभा होता, ज्यानं मित्र म्हणून उराशी कवटाळलं, राजवैभवाचा स्वामी बनवलं, मित्र म्हणून माझ्या प्रत्येक सुखात वाटेकरी झाला. त्या मित्राला सोडून आता ऐन वेळी शत्रुपक्षाला जाऊन मिळालो तर लोक काय म्हणतील? म्हणतील कर्ण युद्धाला भ्याला, भीतीपोटी पांडवांना जाऊन मिळाला. असं म्हणू नकोस कर्णा, माझा ऐक. कुरुकुलाच्या विनाशाला कारण ठरलेले हे वैर तूच संपू शकतोस. तू मोठा भाऊ आहेस हे कळताच पाचही पांडव लोळण घेऊन तुझ्या पाठीशी येतील. युधिष्ठिर, भीम तुला सिंहासनावर बसवून चौऱ्या ढाळतील. पश्चात्तापानं पोळलेला अर्जुन तुझ्या पायावर पडून तुझी क्षमा मागेल. सगळी वैर संपुष्टात येतील. नकुल सहदेव तुझ्या आज्ञेची वाट पाहत तिष्ठत उभे राहतील. पांडवांसारखे महापराक्रमी भाऊ तुझ्या आज्ञेत राहतील. द्रौपदीही आनंदाने तुझा स्वीकार. मला द्रौपदीचं प्रलोभन दाखवू नकोस श्रीकृष्णा. तटकन कर्ण म्हणाला, मी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडणार नाही. मला तू दुर्योधनाच्या हातातलं बाहुलं समजू नकोस. हे युद्ध त्याला हवं आहे तसंच मलाही हवं आहे. पांडवांना सूड घ्यायचा आहे तसा मलाही सूड घ्यायचा आहे. युद्ध आता अटळ आहे. कर्ण आणि दुर्योधन हे वेगळे नाहीत कृष्णा. एकच प्राण दोन शरीराच्या रूपानं वावरतो आहे असंच का म्हणत नाहीस? अरे अरे त्यानं माझ्यावर किती प्रेम करावं म्हणून सांगू. एकदा वृषाली आणि युवराज्ञी भानुमतीसह आम्ही द्यूत खेळत होतो. युवराज्ञी भानुमतीच्या गळ्यात पृथ्वी मोलाच्या रत्नांचा हार झळकत होता. दुर्योधनाच्या वतीनं तोच हार तिनं पणाला लावला. पण पण द्यूत हारल्यावर भानुमती तो हार काढून देईना. तेव्हा हसत हसत मीच तो काढून घ्यायला गेलो तर तो रत्नहार तुटला. लाख मोलाची ती रत्न जमिनीवर विखुरली. आपला प्रिय रत्नहार तुटला म्हणून भानुमती लटकच रुसली होती. हाती येतील तेवढी रत्न वेचून दुर्योधनानं ती भानुमतीच्या नव्हे माझ्या या हातावर ठेवली होती. आणि आता याच हातांनी त्याच्यावर शस्त्र धरू? अरे अरे जीव देखील आनंदानं ओवाळून टाकावा एवढं प्रेम दुर्योधनानं माझ्यावर केलं आहे. एवढं प्रेम कोणाला मिळालं आहे ते तरी सांग.
माझ्या त्या प्रिय मित्राकडे मी पाठ फिरवू शकत नाही कृष्णा. अरे त्यानं माझ्यावर भरोशावर हा युद्धाचा डाव मांडला आहे. त्याच्यासाठी देह वाहणं हीच माझ्या जीवनाची इति कर्तव्यता आहे, हाच धर्मनिर्णय आहे आणि मला क्षमा कर कृष्णा. कर्णानं दिलेल्या निर्णयावर कृष्ण काहीच बोलला नाही. बोलणंच खुंटलं होतं. कदाचित तो निर्णय त्यालाही अपेक्षित असावा. कातर वेळेचा संधीप्रकाश विरून आता सर्वत्र गडद अंधार पसरला होता. नीरव शांततेत गंगेच्या लाटांचा चुबुक चुबुक ध्वनी इथपर्यंत येत होता. आकाशात लखलखू लागलेल्या शुक्र ताऱ्याकडे पाहत कर्ण म्हणाला, मी सुतपुत्र होतो हे सत्य असूनही मला ते कधीच स्वीकारता आलं नाही. आणि आता आता मी क्षत्रिय कुलोत्पन्न आहे हे सत्य असूनही मला ते स्वीकारता येत नाही. पण माझ्या स्वीकारण्या न स्वीकारण्याचा प्रश्न येतोच कुठं? मी क्षत्रियांपेक्षा अधिक पराक्रम करून दाखवला तेव्हाही मी सुतपुत्रच होतो. आणि आता आता कानांवर हात ठेवून काहीही ओरडलो तरी लोक ते ऐकणार थोडंच आहेत. आणि मलाही ते नकोच आहे. कर्ण सुतपुत्र म्हणून जगला, सुतपुत्र म्हणून वाढला, तेव्हा आता सुतपुत्र म्हणूनच त्याला जगाचा निरोप घेऊ दे. हे रहस्य रहस्यच राहू दे कृष्णा, रहस्यच राहू दे. अन्यथा अन्यथा युद्धाचं कारणच संपुष्टात येईल. तशीच वेळ आली तर दुर्योधन माझ्या विरुद्ध युद्धाला उभा राहील, पण पण मी त्याच्या विरुद्ध उभा राहू शकणार नाही. आणि युधिष्ठिर तर धर्मात्मा आहे, मी त्याचा मोठा भाऊ आहे हे त्याला कळालं तर तो जिंकलेलं राज्य मोठा भाऊ म्हणून मला अर्पण करील. परंतु परंतु या राज्यावर खरा हक्क कौरवांचाच असल्यानं मला मिळालेलं राज्य मी दुर्योधनाला अर्पण करील. तुला ते न्याय्य वाटणार नाही, परंतु हेच घडेल. म्हणून हे युद्ध अटळ आहे, ते झालंच पाहिजे. उद्याच्या या रणयज्ञात ज्या आहुत्या पडायच्या आहेत त्या पडल्याच पाहिजेत. कर्ण ही सुद्धा कदाचित अशीच एक आहुती असेल, पण तो विचार मी का करावा? तू म्हणतोस तसं हे युद्ध अटळ आहे ही गोष्ट खरी, पण युद्ध टाळायच्या सर्व शक्यता मी पडताळून पाहतो आहे अंगराज. कृष्ण म्हणाला.
विषण्ण हसून कर्ण म्हणाला, <laughs> यादवराज, यादवराज, दैवगती मोठी अगम्य असते. एका क्षत्रिय स्त्रीच्या पोटी मी जन्माला आलो, परंतु निर्माल्यासारखं अश्व नदीत फेकला गेलो आणि आणि त्या फेसाळत्या लाटांवर हेलकावे खात कुठेतरी जाऊन पोहोचलो. नियतीच्या क्रूर लाटांवर हेलकावे खात मी फक्त एकाकीपणे वाहत राहिलो. माझ्या हातात काहीच नव्हतं. या या अगम्य प्रवासात माझ्या राधा मातेकडून, सखा दुर्योधनाकडून मिळाले दोन सुखाचे क्षण, हे हे माझं मोठच वैभव आहे. त्या त्या ऋणातून मला उतराई झालंच पाहिजे. माझं ते भाग्य का हिरावून घेतोस कृष्णा? कर्णाच्या या प्रश्नावर कृष्ण काहीच बोलू शकला नाही. तो पूर्ण निरुत्तर झाला होता. अस्तु.